सागर बघून खरंच काय बोलावं काहीच पण तुला भयंकर आलोट गर्दी ज्या खूप मोठा आहे प्रत्येक जिल्ह्यात राज्यातल्या तसंच म्हणजे सरकार आहे सो नसो आम्ही सरकारवर विरोध परंपर दिसत नाही समोर राजा साहेबांना ते ठेवला आम्ही गंभीर येतनं व्हायला मिळतो सोयीच्या मार्गाच्या प्रमाणात आणि ज्या मराठीतले दिवस आपण त्याच गंधीच्या आधारावर मागेल त्या मराठा सरकार कोणती प्रमाणपत्र देऊ जे दहा महिन्यात सरकार नाही करू शकलं हे एका दिवसात होईल अजून अशी आशा आहे होईल होईल गॅजेट आणलंय असे माहिती मिळाली काय कागदपत्र हैदराबादवरून शंभूराजे साहेबांनी आणले अशी माहिती मिळाली की शेवटी आंदोलक हे मराठा समाज त्यामुळे आशा ठेवणं अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री की मराठा आणि कुंडी तसे जे अशी क्रमांकाला त्याच्यावरती सरकार निर्णय घेईल सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजून तुमच्या मागा व्याचं करत ही आणि ज्या मराठीची न सापडली त्याचबंदीच्या आधारावर माघेल त्या मराठ्याला सरकार कोणबी प्रमाणपत्र देऊ देणार याची सुद्धा आम्हाला संकेत मिळाले गरजे पण आहे का मराठी आहेत ना संकेत तयार करायला म्हणजे सरकार काय असेल तुम्ही जसं पद्धती सरकार असो नुसो आम्ही सरकारवर विरोध भरपूर नाही मोहराजे साहेबांवरती ठेवला आम्ही खंबीर येत मिळवायला कारण आमचे आमची ताकद आम्हाला माहिती आहे आम्ही काय काय मिळू शकतो पाटील पुढच्या दिशेस बाबत कधी तुम्ही नियोजन करणार म्हणजे कधी बैठक लावणार काय समजा बघूयात ना आणखी महाराष्ट्राला काही टक्के राहिले त्यानंतर महाराष्ट्र जाहीर ठरवून टाकतो काय करायचं तुला दोनशे अठ्याऐंशी वाढायचं दादा जालन्यामध्ये रॅली आहे आतापर्यंत रॅलीला कसा प्रतिसाद मिळालेला आहे आणि जालन्यात कसा मिळाला भयंकर शब्दच नाही इतके भयंकर सगळ्यांनी काय माहिती त्याला रिस लागल्यासारखाच खेळत तुमची मोठी झाली पाहिजे आमची पाहिजे याला खास मराठी तर तो महासागर बघून खरंच काय बोलावं काहीच कळत नाही भयंकर आलोट गर्दी विजय करण्यामध्ये उसळली खूप मोठा महासागर प्रत्येक जिल्ह्यात राज्यातल्या कसंच म्हणा जालना असो संभाजीनगर असो महाराष्ट्रातले सगळे जिल्हे जे जे असतील आता पुणे हे नाशिक हे त्यानंतर मला वाटतं सोलापूर कोल्हापूर नगर असे बरेचसे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता पुढचा टप्पा जे पडणार आहे सगळीकडं होणार का बरं एकत्र नाही यायला पाहिजे जालन्यातला संभाजीनगरचा मराठवा इतिहास टाकते नाही जर त्यांना आरक्षण असून ते आमच्या विरोधात विष पेरणार असून आरक्षण असून देऊ नका म्हणत असते आमच्या सरकारी नोंदी सापडल्या त्या रद्द करा म्हणत असली तर हातवांचा विचार आहे भर बाटल्याला मग ह्या विचाराच्या विरोधात मराठा समाज घरी का बसणार इथं राजकारणात राजकारणच काय आहे पंच्याही पक्षात असू द्या मराठा कारण मराठा समाज हा प्रचंड संख्येनं मोठा आहे कुठलेला आहे सगळ्या पक्षात पण इथं जातीचा विषय इथं राजकारणाचा विषय नाही आहे त्यामुळे सगळ्या पक्षातले मराठी शेतकरी मराठी कामगार मराठी सगळेचे सगळे आज सुद्धा हातातले कामं बाजूला टाकून या शांतता रॅलीत सहभागी आहे जगन भुजबळला दंगली घालवायच्यात कारण मराठ्याला त्या होऊ द्यायच्या नाही म्हणून शांततेच्या या रॅल्यात या रॅलयात आणि मराठा आरक्षणासाठी सुद्धा या रॅल्या त्यामुळं जिल्ह्या जिल्ह्यातला मराठा ताकद्यान हातातले कामं फेकून बाजूला एकत्र ये येणारे मिळल त्या वाहनानं मराठा समाज जालन्यासह संभाजीनगरच्या सुद्धा कार्यक्रमात सहभागी होणारे त्यांना आरक्षण असून जर ते एकत्र यायला लागले तर आमचे काय झोपणार आहेत घरी कारण राजकारणाचा काही संबंध नाही ना जातीचा प्रश्न आहे आणि त्यांना जसा त्यांचा जातीचा गर्व आहे स्वाभिमान आहे तसा माझ्याही घराघरातल्या मराठ्यांना स्वतःच्या जातीचा गर्व स्वाभिमान सुद्धा आहे कारण घराघरातले मराठ्यांचे लिक्रम मोठे होणार आहे मराठ्यांना विनंती शांततेत सगळ्यांनी यायचं शांततेत सगळ्यांनी वापस जायचं पण घरी कोणी राहायचं नाही तात्तीनं सगळ्यांना बाहेर पडायचं आपण आपले घर बंद करायचे शहरातल्या मराठ्यांनी ग्रामीण भागातल्या सगळ्या मराठ्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात ताकदीने एकत्र यायचं ही सगळ्यांना विनंती आहे मराठा समाज उघडा पडू द्यायचा नाही गेले दोन दिवस झाले विधिमंडळाचं कामकाज झालं पहिल्या दिवशी राडा झाला चार वेळा कामकाज स्थगित करावं लागलं नंतर संसदेचं काम बंद पडा विधिमंडळाचं काम बंद करावं लागलं दोन दिवस फक्त राडा झाला त्याच्यातून बाहेर काही चालले नाही नेमका आमदारांनी आता समाजाची जी बाजू आहे ती कोणत्या दिशेने मांडावी अशी तुमची भावना आहे किंवा इच्छा आहे ज्यावेळेस या चळवळीत आम्ही समजा नव्हतो किंवा लहान लहान होतो तेव्हापासून हिला फडे बघतो आम्ही हे गोंधळ केला आणि तेव्हा राडा केला हे फक्त राडे करायला निवडून दिलेले दिलेत लोकांनी हे लोकांना इडं काढायसाठी हे लोक निवडून देतात आपले कामं करतील म्हणून पण हे त्याचा गैरफायदा घेते तिथं जवळ नुसते गोंधळ घालतात तर प्रश्न हे सोडत नाही त्यामुळं हे दोन्ही सारखेच आहेत हे एकाच मालेचे म्हणे हे नमुने यांना आता पुढं कळत जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर आपण मराठ्यांच्या बाजूने बोललो नाही सरकारचं म्हणणं आहे आम्हाला मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं असं त्यांच्या बाईट तर मग विरोधक का जात नाहीत बर ते नाही आलेत नाही आले यांना द्यायला काय झालं नाही आलेत नाही आले द्यायचे आपण तसे तुमची इच्छा शक्ती आहे ना मराठ्याला द्यायची द्या ना उगं काय कोलित आहे हे नाही आले हे नाही आले हे सगळे सगळे सारखे आहेत आम्ही बघ कसं मिळवायचं आम्ही बघतो तुमच्या व्यासपीठावर आलेली काहीतरी मंडळी फक्त त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला आता ते बैठकीला सर्वजण भेटत त्याचा याचा काही संबंध नाही व्यासपीठावर कोणाच्या बसले होते त्यांच्या आली होते तिथं जातीचा प्रश्न होता तिथं जातीचा प्रश्न होता म्हणून ते एकत्र आले आमचे एकत्र येतात कधी कधी नाही आले तर आम्ही काय कुठं कवर नाराजी दाखायचे ते कुठं नाराजी दाखवते ते त्यांच्या जातीच्याच बाजूने उडीत येत त्यांच्यात काय ते विषय ठेवत नाहीत हा विषय आपला नाहीये तरी पण विषय नसणारे सुद्धा विषय घ्यायला लागले आमचे घ्यायला लागले तिथून पुढे विनंती या ते बी यायला लागले सगळ्या क्षेत्रातले यायला लागलेत परत असे काही क्षेत्र आहेत की त्यांना जातीचा विषय मांडता येत नाही तरी काही काहीने आंधारातून मांडला काहीने उजाडातून मांडला काहीने मागून फूस लावली काही बोलू लागले जे क्षेत्र नव्हते त्या क्षेत्रातले पण उतरले तसं मराठ्यांनी सुद्धा सगळ्या क्षेत्रातले उतरला त्यांचं जरा बघा शिका जरा त्यांचं ते कोणत्याही क्षेत्रात असले तरीही त्यांची त्याच्यात येता येत नसलं तरी ते जातीकडून राहतील आपल्याही मराठ्यांनी जरा लक्ष घाला बारीक सगळे हातातले कामं सोडू तुम्ही सुद्धा एकत्र या सगळेचे सगळे मराठी कारण इथं राजकारणाचा विषय नाही इथं विषय जातीचा आहे ते जातीसाठी एकवटले तुम्ही सुद्धा एक वाटा मी तर हटत नाही तुमचा मुलगा म्हणून मी लढणार आहे आणि एवढे कोणाकोणाला एकत्र यायचे मी त्यांचे पाठ बोलित पण व विषयतून आरक्षण घेतल्याशिवाय शेवटच्या एवढी गर्दी बघितली आता खूप स्फूर्ती मिळते ही गर्दी बघून काय आता तर मधल्या काळातून आता एवढी असंख्य सुरुवातीच्या टप्प्यात एवढी गर्दी होती असंख्य जनसागर लोटलेला आम्हाला टॉनिकाची नाही गरज लागत आम्हाला अन्याय झालेला वेळ निघून गेली अन्याय करायला सुरुवात केली तुम्ही अवश्य तुमचा आनंद साजरा करा आमच्या दारात कुठं तुमचा आनंद अवश्य तुम्ही साजरा करा आमच्या दारात कुठं ही कोणती पद्धत आहे तुमच्या तिकडं गुलाल उधाळा तो लावा तुम्हाला काय करायचं करा डीजे लावा आमच्यात आरापुढे एक घंटा काय तुम्हाला आरक्षण मिळालं तुम्ही दुसऱ्यावर अन्याय करायला लागले म्हणजे दुसऱ्याचे लेकर तुमच्या लेकरासारखं बघत नाही तुम्ही आम्ही कसं कवर अन्याय सहन करणार ठीक आहे बघू संयमानं घेऊ आम्ही वेळ ती प्रत्येकावर दिवस बदलतेत बदलू आम्ही सुद्धा दिवस आणि मराठावर अन्याय झालेला तर हिशोब्द होणार बरं मला सांगा की आता उद्याचा अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे तेरा तारीख तुम्ही दिली होती सरकारशी बोलणं काही सुरू आहे का रात्री काही बोलणं झालं का काल काही बोलणं नाही रात्री नाही परवा झालं होतं काल तर वेगळा विषय झालं होतं की व्हॅलिडिटी दिले जात नाही त्या व्हॅलिडिटी देण्यात याव्या याबाबतही झालं पण आजही मी आपल्या चॅनलच्या बंधूच्या सगळ्याच्या माध्यमातून सरकारला सांगतो की नोंदी शोधायचं बंद केलं ते सुरू ठेवा प्रमाणपत्र द्या आणि पोरांना एवढ्या अडचणी यायला लागल्यात व्हॅलिडिटी जातीयवाद करणारे जातीय द्वेषाने जे बरबडलेले काही काही अधिकारी आहेत काही खूप चांगले तो ते जाणून बुजून व्हॅलिडिटी देत डिट नाहीत पोरांच्या भविष्याचा प्रश्न आहे मुख्यमंत्री साहेबाला गृहमंत्री साहेबाला आणि देसाई साहेबांना शंभूराजे साहेबांना जाहीरपणानं सांगतो की व्हॅलिडिटी थांबू नका था। एम पी सीच्या पोहरांनाही अडचणी यायला लागल्यात तेही प्रश्न सोडा काय अडचणी यायला लागल्यात त्याही जाणून घ्या पोरांना काही काहींना लागू झालंय काही ना दिलं जात नाही तुम्ही दहा टक्के दिले ते ई सी बी सीचे प्रमाणपत्र पत्र काढायला अडचण यायला लागतात पोरांच्या त्या ॲडमिशनचे दिवस आहेत काहींचे ग्राउंड झालेले आहेत काहींचा नोकरींचा विषय अशी मराठ्यांची आडवणूक तुम्ही करू नका कारण आम्ही सहन करतोय थोडं हेही हे लक्षात घ्या तुम्ही की आमच्याही पोरांचे जर नुकसान होणार असले तर आम्ही पण आता नाही सहन करणार बरं हे सरकारना जरा समजून घ्या आम्ही प्रत्येक वेळेस शांततेने हाताळतो याचा अर्थ तुम्ही आमच्या पोरांचं वाटवळ करावं असं अजिबात नाही तुम्ही पोरांना ते सर्टिफिकेट निघाला इशी बिशियचे त्रास व्हायला लागलाय आणि नुसतं दिलं दिलं म्हणून तिथं विधानसभेत आढळतात सगळेजण पण पोरांना इकडं निघत नाही येत अधिकारी जाणून कुठून निघू देत नाही नोंदी निघाल्यात कुणबी प्रमाणपत्र निघालेत पण व्हॅलिडिटी साठी मुद्दाम टाळा टाळ करतात म्हणजे त्याच्या हातातला वेळ गेला पाहिजे नंतर द्यायचं म्हणजे त्याचं पार वटुळ झाल्यावर द्यायचं ताबडतोब देण्याचे आदेश सरकारने करावे सरकारला दिले बघूनही सरकारचे उघडले नाही तर पुढचं पाऊल काय असं उघडीन समाज बिघडल नाही उघडत असं तुम्ही बोटांत उघड चलो धन्यवाद काढल्याच बंद करतो गाडी किती